नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक तीन तळेगाव दाभाडे या शाळेस आयडीबीआय बँक खराडी पुणे या बँकेतर्फे पाच संगणकांचे लोकार्पण करण्यात आले. बँकेच्या सी एस आर फंडातून हे संगणक शाळेस देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तळेगाव दाभाडे नगर परिषद शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी माननीय श्रीमती शिल्पाताई रोडगे मॅडम होत्या. आयडीबीआय खराडी बँकेचे शाखाधिकारी श्री नारायणदास वैष्णव आणि आयडीबीआय bank F C road regional office Pune येथील सौ शांती कृष्णन अय्यर यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. विद्यार्थ्यांनी संगणकाचा वापर आपली शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि नवनवीन माहिती तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी करावा, असे प्रतिपादन श्री नारायणदास वैष्णव यांनी केले. सर्व मुलांनी खूप अभ्यास करून संगणकाचा वापर करून जीवनात खूप पुढे जावे, असे प्रतिपादन सौ अय्यर यांनी केले. नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आणि अभ्यासपूरक गोष्टी स्वतःहून शिकण्यासाठी संगणक संगणकाचा योग्य रीतीने अवलंब केला पाहिजे, असे मार्गदर्शन कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रशासन अधिकारी श्रीमती रोडगे मॅडम यांनी केले. शाळेस संगणक मिळवून देण्यास शाळा क्रमांक तीनचे शिक्षक श्री डमरे सर यांनी मोलाचे सहकार्य केले. या कार्यक्रमास तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे सहाय्यक नगर रचनाकार श्री विश्वजित कदम, नगर परिषदेचे शाळेचे मुख्याध्यापक श्री चांदे, सौ तिकोने, श्री शिंदे, श्री उकिरडे, श्री सांगळे व श्री मुळे सर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन श्री डमरे सर यांनी केले. उपस्थितांचे स्वागत शाळेच्या पदवीधर शिक्षिका श्रीमती छाया गाडे यांनी केले. मान्यवरांचे आभार नगर रचनाकार श्री विश्वजित कदम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा क्रमांक तीनचे शिक्षक श्रीमती गाडे, श्रीमती पाटील, सौ घरदाळे, श्री खुनेसर, सौ तितर, सौ उंडे, सौ पारेकर यांनी नियोजनाने सहकार्य केले.
नमस्कार, अ, मी नारायण वैष्णव, I D B I bank Kharadi शाखेतर्फे आलो आहे. I D B I बँकेची थोडीशी माहिती सांगतो. I D B I bank एकोणीसशे चौसष्टमध्ये स्थापन झाली होती आणि तेव्हा इंडस्ट्रियल औद्योगिक वसाहतीमध्ये लोन देण्यासाठी कोणती बँक नव्हती. तर I D B I बँकने औद्योगिक वसाहतमध्ये लोन देण्यासाठी पुढाकार घेऊन सुरुवातीला बऱ्याच इंडस्ट्रीला मोठे मोठे लोन, पाच हजार पाचशे कोटी लोन, हजार कोटीचे लोन अशा मोठ्या प्रमाणात आणि जास्त दीर्घकाळाचे लोन, तीस वर्ष, पन्नास वर्ष असे लोन कोणी देत नव्हते, ते सुरुवात केली. आणि ते सुरुवात केल्यामुळे मग बऱ्याचशा वसाहती बसायसाठी, औद्योगिक वसाहती development, M I D C म्हणा, अशा डेव्हलपमेंटसाठी खूप फायदा झाला. नंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी रिटेलमध्ये काम करायला सुरू केलं आणि रिटेलमध्ये काम केल्यापासून बँक मग housing loan, personal loan, car loan, saving account, सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम, सुकन्या, पी पी एफ सगळं आपण चालवतोय. आणि आता बँक मागच्या काही वर्षापासून चांगल्या प्रॉफिट मेकिंगमध्ये आल्यामुळे बँकेने निर्णय घेतला की आपण आता काहीतरी समाजासाठी देणं लागतो, म्हणून आपण सी एस आर अंडर काहीतरी शाळांना आणि शाळांना स्पेसिफिक देऊया, कारण की विद्यार्थींना जर आपण मदत केली तर त्यांना पुढे फायदा होईल आणि तेच आपलं फ्युचर आहे. मग त्यानंतर त्या अनुषंगाने मी विषय मांडला तर अं, मिलिंद डमरे सर यांच्याशी विषय मांडला असता त्यांनी सांगितलं की आपण लगेचच यावर कार सुरू करूया, कारण की आपल्याकडे खूप मिडल क्लास गोरगरिबाची मुलं शिकतात. त्यासाठी मग त्यांनी पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम आपण पाच संगणक देण्याचं ठरवलं. अं, आज या ठिकाणी अं, सगळ्या अं, मुख्याध्यापिका मॅडम, अं, शिल्पाताई प्रशासक, अं, कदम सर, सगळ्यांनी या कार्यक्रम अं, जुळून आल्यासाठी मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि खूप छान कार्यक्रम झाला. पुढे बँक तुम्हाला अशीच मदत करत राहील ही अपेक्षा आम्ही आमच्याकडून तुम्हाला कन्फर्मेशन देतो. Thank you.
नगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या वतीने सर्वप्रथम आयडीआय बँकेचे अ, खूप धन्यवाद. अ, नारायण सरांच्या पुढाकाराने, आमच्या डमरे सरांच्या फॉलोअपने आणि आयडी बँकेच्या सहकार्याने आज आपल्याला शाळा क्रमांक तीन मध्ये अ, संगणकांचं त्यांनी पुरवठा केलेला आहे. सांगायला एक आनंद वाटतो, आज रथसप्तमी आहे, आज नारायणाचा दिवस आहे. नारायण प्रत्यक्ष आपल्याकडे अ, आलेले आहेत आणि आपल्याला अ, संगणक क्षेत्रामधला उजेड पडण्यासाठी मस्त आपल्याला सिस्टीम मिळालेले आहेत. सो हे आपल्यासाठी आणखी एक पाऊल आपण पुढे टाकलेलं आहे. असंच आपल्याला सी एस आर मधनं अ, वेगवेगळी कामं करून घ्यायची आहेत. त्यासाठी माझा शिक्षक स्टाफ आणि माझा मुख्याध्यापक स्टाफ, माझे सर्व सहकारी, वेळोवेळी नगरपालिकेचं तर सहकार्य असतंच असतं, यांच्या मार्गदर्शनातनं आणि सहकार्याने आम्ही आणखी पुढे जाऊन काही काही कार्यक्रम करण्याचा आणि काही अ, चांगली उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करू. त्याची सुरुवात आपण सुरुवातीपासूनच केलेली आहे, त्यात आणखीही एक भर अ, भर पडलेली आहे. आयडिया बँकेचे, मॅडमचे, सरांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
Digital education is the need of the hour, and I D B I Bank is proud to be a part of the C S R activity. And uh, this opportunity has been given for such a noble cause. I really feel very proud to be here. And I request all the teachers, all the respected uh, colleagues, everyone assembled over here, and my dear children as well, to make use of this opportunity and uh, grow to great heights. All the very best, and we would like to be continuing for this noble cause in future also. Thank you very much.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.